ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत हे आपल्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण या शिलाईच्या व्यवसायातून कशा पद्धतीने जास्तीत जास्त इन्कम क्रिएट करू शकतो. तर जेवढे बघा म्हणजे जे जॉब करून मिळवतात त्याच्यापेक्षासुद्धा तुम्ही या व्यवसायामध्ये जास्तीत जास्त पैसे मिळवू शकता. आणि हो, हे खरंच आहे, हे सत्य आहे. जर तुम्हाला प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग ब्लाऊजची जमली तर तुम्हाला या व्यवसायामध्ये कधीच म्हणजे तुम्हाला पैशाची कमी पडणार नाही किंवा तुमच्याकडे काम नाही असं होणार नाही. पण त्यासाठी आपल्याला एक करायचं आहे, ते म्हणजे प्रामाणिक प्रयत्न. आपल्याला शिवणचे बेसिक सगळ्या गोष्टी आपल्याला यायलाच हव्या, तरच आपण या गोष्टी पुढच्या बोलू शकतो, बरोबर. आणि जर कोणी या व्यवसायाकडे आपण किती बाबा पैसे मिळवू शकू असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यामध्ये मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की तुम्ही या व्यवसायामध्ये कशा पद्धतीने स्वतःचा बिझनेस सेट करू शकणार आहात. बघा, कारण आपल्याला एखादी गोष्ट करायची असते, म्हणजे आपल्याला आता एखाद्या ह्याच्यात बघा कसं होतं की आपण जेव्हा स्टार्टिंगला लग्न वगैरे झालेलं नसतं त्यावेळेला आपण जॉब करू शकतो, आपल्याला म्हणल त्या ठिकाणी आपण त्या वेळेनुसार आपण जॉब करू शकतो, बरोबर. पण एकदा का आपलं लग्न झालं की त्यानंतर आपण जिथे असू तिथे आपल्याला मग जॉब मिळेल न मिळेल, किंवा जॉब मिळाला तर तो आपल्याला टाईम टू म्हणजे आपल्या टाईममध्ये मॅनेज झालेला असला पाहिजे, बरोबर. किंवा समजा तुमचा जॉबही तुम्हाला टाईमच्या मॅनेजमेंट प्रमाणे मिळाला, वेळेत मिळाला, पण काही दिवसानंतर जेव्हा आपल्याला मुलं होतात किंवा त्यानंतर मग आपलं सगळंच मिस मॅच होऊन जातं की आता मुलांना कोण सांभाळणार, मग आपण जॉब कसा करणार. आणि जर समजा जॉब प्रायव्हेटमधला असेल तर मग आपल्याला घरातले नाहीच म्हणून सांगतात की तू नकोच करू जॉब, मुलाला सांभाळ. मग अशा वेळेला आपण काय करायचं, एवढं आपण असं मग कसं सगळंच आपल्याला काहीच होत नाही असं होऊन जातं ना मग, की बाबा आता जॉब पण नाही आहे आणि घरी नुसतं घरी बसायचं म्हणजे पण नको वाटतं आपल्याला. मग ते एकदा कसं काम करणारं जर आपलं माइंड सेट झालं असेल तर आपल्याला ना घरी खरंच असं बसवत नाही. म्हणजे माझं उदाहरण सांगते मी तुम्हाला, मी सुद्धा लग्नानंतर इथे रत्नागिरीत जेव्हा आली त्यावेळेला पहिल्यांदा स्टार्टिंगला जॉब करत होते. माझं शिक्षणसुद्धा MA झालेलं आहे, प्लस कॉम्प्युटरचे मी 2 कोर्स केलेले आहेत ॲप्लिकेशनचे, प्लस टॅली पण माझं झालेलं आहे. इथे आल्यानंतर मी एका ठिकाणी जॉबला होते, तिथं जवळजवळ 1.5-2 वर्ष मी जॉब केला. पण जेव्हा बघा माझी पहिली मुलगा मला झाला त्या दरम्यान जो म्हणजे तो होणार आहे या ह्यानी मी 8व्या 9व्या महिन्यापर्यंत जॉब केला कंटिन्यू, पण त्यानंतर मी जॉब स्किप केला. तर त्यानंतर म्हटलं की चला एक 2-3 वर्षानंतर थोडा हा मोठा झाला की आपण परत जॉईन व्हायचं, असं मी जॉब सोडताना ठरवलं होतं की 2-3 वर्ष आपल्याला त्याला द्यायचे आहेत. पण हे होत नाही आपल्याकडून. जेव्हा मूल आपल्याला सोडून आपल्याला कामावर जायचं आहे अशी जेव्हा वेळ येते त्यावेळेला खरंच सांगते आपलं मन तयार होत नाही. आणि जरी आपण मनाला तयार केलं तरी बाकी आजूबाजूची परिस्थिती तशी नसते, कारण आपण आपल्या मुलाला कुणाजवळ ठेवून जॉबला जाणार आहे.
आणि किती विश्वास ठेवणार आहोत आपण आपल्या मुलाला कोण नीट सांभाळेल? पाळणाघर आहेत, सगळं आहे, पण हल्ली पाळणाघराच्या सुद्धा केसेस ऐकायला अशा मिळतात की ज्याने आपल्याला म्हणजे नको तो जॉबही नको. कारण जॉब आपण किंवा पैसे मिळवणार आहोत ते कशासाठी मिळवणार आहोत? आपल्या मुलाबाळांचं संगोपन चांगलं व्हावं किंवा आपण आपली लाईफस्टाईल चांगली ठेवावी यासाठीच मिळवणार आहोत की नाही? पण जर समजा आपण जॉबला जाण्याने आणि मुलाला पाळणाघरात ठेवण्याने मुलावर जर काही दुष्परिणाम होणार असेल तर आपण ते एक्सेप्ट करू का? आणि बरं, असं आपण जर प्रायव्हेटमध्ये जॉब असेल, आता एक सरकारी जॉब असेल तर एक गोष्ट समजून जातो आपण की जास्ती पगार आहे त्यामुळे ती नोकरी सोडणं तसंही काही वेळेला महिलांना शक्य होत नाही. पण जेव्हा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असतं त्यावेळेला हार्डली 5-7 हजार रुपये जॉब असतो आणि तेही 8-8 10-10 तास आपल्याला तिथं थांबावं लागतं कंटिन्यू. तर अशा वेळेला मग आपल्याला घरातून नाही म्हणून सांगितलं जातं किंवा आपलंसुद्धा काही वेळेला मन तयार होत नाही. अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे? तर अशा वेळी आपण एक ठरवू शकतो की आपण मग काहीतरी दुसरं करूया का, की ज्यामुळे आपल्याला घर बघत बघत आपल्याला काही करता येईल, मुलं सांभाळत आपल्याला करता येईल. तर यासाठीच आजचा हा विषय आहे, तर तो जरूर तुम्ही नीट पहा, विचार करा यावरती आणि मग मला तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. तर बघा, जर तुम्हाला घरात बसून जर असं कोणी सांगितलं की तुम्ही 15,000 20,000 कमवू शकता तर हे पटणार आहे का तुम्हाला? सध्या जर मी असं म्हणाले की तुम्ही 10 ते 15 हजार रुपये घरात बसल्या बसल्या कमवू शकता, नाही ना पटत? पण जर तुम्ही हे शिवण क्लास किंवा शिवण शिकलात तर तुम्ही घर बसल्या आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही हव्या त्या वेळेत काम करून कमीत कमी 15,000 मी तुम्हाला या व्यवसायातून तुम्ही महिन्याला मिळवू शकता, हे टार्गेट तुमच्यासाठी देऊ शकते. जर तुम्हाला काहीच येत नाही आणि बाहेर जाऊन जर तुम्हाला 5 ते 7 हजारामध्ये 8-8 10-10 तास काम करावं लागणार असेल तर तुम्हाला कुठला व्यवसाय बरा वाटेल? हा वाटेल की बाहेर जाऊन जॉब करणं बरं वाटेल? आणि तुमची जशी प्रॅक्टिस होईल, तुमचा जसा या व्यवसायामध्ये हात बसेल त्या तर तुमचा मग इन्कम डबल ट्रिपलसुद्धा होऊ शकणार आहे. कसं, तेच कॅल्क्युलेशन आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही का या व्यवसायाकडे वळलं पाहिजे. जर तुम्ही घर सांभाळत असाल, मुलं असतील तुमचे लहान आणि तुम्हाला इथून घर सोडून बाहेर जाऊन जॉब करणं शक्य नसेल तर तुम्ही खरंच सांगते लिटरली शिवणमध्ये इंटरेस्ट घ्या. इंटरेस्ट घेतला तर तुम्हाला ही गोष्ट येणार आहे, विदाऊट इंटरेस्ट या गोष्टी येत नाहीत. त्यामुळे इंटरेस्टनी जर हे काम केलात आणि आपल्या कामामध्ये प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग आणलात तर तुमचे कस्टमर हे कुठेही जात नाहीत, तुमच्याकडेच येतात. तुमच्याकडे कितीही गर्दी असो, मी तुम्हाला माझंच उदाहरण देऊन सांगते. माझे जे कस्टमर आहेत ते माझेसुद्धा 2 मुलं आहेत, त्यांचं सगळं बघून मी हा शिवणचा व्यवसाय करते. नंतर नंतर तर म्हणजे जॉबला जाण्यापेक्षा लिटरली याच्यामध्ये दुप्पट ते तिप्पट पैसा मी जॉबला जाऊन जेवढा मिळवला असता त्याच्यापेक्षा जास्ती मी आत्ता सध्या मिळवत आहे. आणि हेच माझं उदाहरण मी तुम्हाला आज देत आहे की तुम्हाला जर या पद्धतीनं जायचं असेल तर तुम्ही कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे, काय केलं केलं म्हणजे तुम्ही काय केलं पाहिजे की ज्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने घर बसल्या तुम्ही हा व्यवसाय करून एवढ्या एवढ्यापर्यंत तुम्ही इन्कम मिळवू शकणार आहात. यामध्ये कुठेही जास्त वाढीव रक्कम मी तुम्हाला सांगत नाही. तुम्ही सध्या सुरुवात करत असाल तर 5 ते 10 हजार धरून चाला की महिन्याला तुमचे कुठेच जाणार नाही, जर तुम्ही दररोज 2 ब्लाऊज जरी शिवलात तरी.
दिवसाला 2 ब्लाऊज म्हणते मी फक्त, कारण सध्या बघा तुम्ही नवीन आहात, शिकत असाल आणि गावाकडे असाल, गावाकडे शिलाई त्याहून कमी असते, सिटीत असाल तर एक वेळेला थोडी जास्त आहे शिलाई, पण जर तुम्ही गावाकडे असाल तरीसुद्धा जर दिवसा 2 ब्लाऊज शिवत असाल आणि एका ब्लाऊजची शिलाई 200 रुपये असेल तरीसुद्धा तुम्ही महिन्याला जर समजा 2 ब्लाऊज शिवले तर 2 ब्लाऊजचे 400 रुपये झाले, बरोबर. तर 400 गुणिले 3 30, बरोबर, 4 त्रिकम 12, 12,000 रुपये तुमचे कुठेही गेले नाहीत महिन्याला. 12 पण सोडा, आपण जर शनिवारी काम नाही केलं किंवा मुलांच्यासाठी तो वेळ देणार असू तर ते 4 रविवारही सोडून द्या, 25च दिवस जरी पकडला तरीसुद्धा 1,000च्या 10,000च्या आतमध्ये तुम्ही येत नाही, कसंही तुम्ही कॅल्क्युलेशन केलात तरी. तर मग जर या पद्धतीनं जर तुम्ही तुमचं काम करत गेला तर तुम्ही, आणि समजा काही वेळेला सीझन आला, लग्न सराई आली, आपले सणवार आले तर अजून आपलं काम वाढतं आणि अशा वेळेला तुम्ही एका दिवशीसुद्धा 3-3 4-4 हजाराचा सुद्धा इन्कम करू शकता. आता मी सांगते तुम्हाला, नऊवारीचं जर तुम्ही शिवण करत असाल तर नऊवारी आणि प्लस जर 1, 2 किंवा 3 ब्लाऊज जर तुम्ही एक दिवसात काढला तर झाले ना तिथंच तुमचे 2,500 2,7500 रुपये. आणि डिझायनर ब्लाऊज असेल तर अजून शिलाई वाढते. डिझायनर ब्लाऊजांची शिलाई मी इथे रत्नागिरीत बघते तर इथून माझ्याकडचेच 350, 450, 500 अशा शिलाई आहेत 350पासून पुढे. आणि बेसिक ब्लाऊजची शिलाई आहे 250 रुपये, म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजची. आणि बिना अस्तरचं ब्लाऊज आहे ते मी 110मध्ये शिवते, म्हणजे ही अगदी माझी कमीतली कमी शिलाई आहे. इथून जर दुकानांमध्ये गेला तर दुकानांमध्ये खूप शिलाई आहे, पण मी एवढी शिलाई घेते या इन्कमवरून सुद्धा जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलात तरीसुद्धा 15 ते 15,000च्या आतमध्ये आपण येतच नाही, जास्तीच होतात महिन्याला. म्हणून सांगते तुम्हाला की जर तुम्ही बिझनेस म्हणून या व्यवसायाकडे पाहणार असाल तर तुम्ही तुमचं शिलाईचं स्किल वाढवा आणि त्यासाठी आपल्या चॅनलवरती basic to advance blouse master class चालू आहे आणि या मेथड वाईज मी जे तुम्हाला कटिंग दाखवत आहे त्या मेथडनी जर तुम्ही तुमचं कटिंग घेत असाल तर ब्लाऊजमध्ये कुठेही प्रॉब्लेम येत नाही. जे स्टार्टिंगला आपण जेव्हा नवीन शिकत असतो त्यावेळेला मेजर प्रॉब्लेम काय येतात मुंडा खोलीमध्ये, म्हणजे मुंडा घेराचं मार्किंग, शोल्डर किती घ्यायचं आणि मेन म्हणजे फ्रंटचा गळा किंवा पाठीमागचा गळा डीप असेल तर मग ब्लाऊज कुठे इकडे उतरला जातो, काय होतं, असे प्रॉब्लेम्स येतात. तर हे प्रॉब्लेम्स तुमचे मी ज्या मेथडनी तुम्हाला शिकवत आहे त्यामुळे अजिबात येत नाहीत आणि तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचा ब्लाऊज परफेक्ट तयार होतो. फक्त तुम्हाला basic to advance blouse master class आहे तो तुम्हाला बघायचा आहे, त्याच्या वेळेस तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे आणि एक एक दिवशी एकच व्हिडिओ बघायचा आणि त्याची प्रॅक्टिस तुम्हाला आपल्या पेपरवरती करायची आहे पहिले काही दिवस आणि त्यानंतर मग तुम्हाला जेव्हा पुढे सांगितलं जाईल की आता तुम्ही कपड्यावरती पेपर म्हणजे कपड्यावरती कटिंग करू शकता त्यावेळेला कपड्यांवरती घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही तुमचे शिलाईचे स्किल वाढवलात तर तुम्हीसुद्धा महिना 30, 40, 50, 60पर्यंतसुद्धा तुम्ही मंथली इन्कम करू शकता. आणि यात खरंच म्हणजे तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. कस्टमर स्वतः त्यांचं काम घेऊन येतात, आपल्याला ते सांगतात त्यांना कसं हवं आहे, काय हवं आहे, त्याच्या वाईज आपण फक्त त्यांना बनवून द्यायचं असतं. आणि घ्यायलासुद्धा त्यांचे ते स्वतः येतात, आपल्याला कुठेही त्याची डिलेवरी द्यायला जायचं नाही आहे किंवा काही नाही. एवढा साधा सिंपल सोपा व्यवसाय आयुष्यात मी तरी कुठे पाहिलेला नाही आहे. आणि जे आता म्हणतात ना की ऑनलाईन बिझनेस काय आहे का, ऑनलाईन बिझनेस काय आपण करू शकतो का, तर ऑनलाईन बिझनेसच्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही जर या काही आपल्या मना स्किल्स वाढवलात तर तुम्हाला फायद्याचं आहे. असं ऑनलाईन बिझनेस करून किंवा हां तुम्ही हा कोर्स घ्या, या कोर्समधून तुम्ही मग असं पुढे पुढे साखळी बनवा आणि त्यातून तुमचा इन्कम जनरेट होईल, असं बऱ्याच काही काही आहेत. म्हणजे मी आता नाव घेत नाही कुणाचंही, आपल्याला इथे कुणाच्या ह्याच्यामध्ये बोलायचं नाही आहे, पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की अशा काही आहेत, पण त्याच्यात तुम्ही भरीस पडू नका. आपल्याला कष्ट करूनच पर्याय शोधायचे आहेत, कष्टाशिवाय फळ नाही आणि कष्ट केल्यानंतरच आपल्याला जे फळ मिळतं त्यातच आपल्याला आनंद मिळतो. असंच कुठल्याही काही म्हणजे करत असतील ते सुद्धा व्यवसाय चालत असतील, पण ते कितपत चालतात किंवा कितपत गोष्टी त्या सक्सेस होतात हे मी सुद्धा बघितलेलं नाही. आणि माझ्या माहितीतलं एक उदाहरण आहे की जे सक्सेस झालेलं नाही आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगेन की अशा कुठल्या ऑनलाईन व्यवसायाच्या किंवा ऑनलाईन कामाच्या नादात किंवा ह्याच्यात तुम्ही तुमचा वेळ न घालवता जर एखादी स्किल, मग ते कुठलंही असेल, मी तुम्हाला शिवणच्या बाबतीत सांगते, तुम्ही ड्रॉइंग स्किल्स बघा किंवा अजून काही नवनवीन गोष्टी बनवता येतात का बघा, क्राफ्टमध्ये बघा, ते तुम्ही शिका आणि यूट्यूबवर तुम्ही तुमचं स्वतःचं चॅनल चालू करू शकता. शिवणचंसुद्धा तुम्ही स्वतः शिका आणि मग त्याचं तुम्ही इतरांना शिकवण्यासाठी तुम्ही तुमचं चॅनल करू शकता. जसं मी सुद्धा आता तुम्हाला शिकवण्यासाठी माझे व्हिडिओ टाकत असते, तुम्हाला सुद्धा ते आवडतात. जर तुमची शिवणाची पद्धत, शिकवण्याची पद्धत आवडली तर लोक तुम्हाला फॉलो करणारच आहेत आणि त्यातून तुमचा हा दुसरा अजून एक इन्कमिंगचा सोर्स चालू होणार आहे. या पद्धतीने स्वतःला डेव्हलप करा, स्वतःला तयार करा की जिथे कुठे जाल तिथे तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करू शकणार आहात. असं नाही आहे की हां या वेळेमध्ये 11 ते 5मध्ये तुम्ही यायचं, काम करायचं आहे आणि घरी जायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या अटींवर, म्हणजे मुलं शाळेला गेल्यानंतर त्यांचं सगळं आवरून देऊन, घरच्या अजून कोणी कामाला जाणार असेल, मिस्टर जाणार असतील कामाला, त्यांचं सगळं आवरून देऊन मग आपण आपल्या वेळेत आपण आपलं काम करू शकतो आणि विश्रांतीही घेऊ शकतो. आता एखाद दिवशी म्हटलं की नाही बाबा मला कंटाळा आला, आता मी काही शिवण नाही करणार आहे, निवांत तुम्ही विश्रांती पण घेऊ शकता. जर जॉबला असाल तर या गोष्टी होणार आहेत का? नाही. आणि जॉबमध्ये तुमचं पेमेंटही फिक्स असणार आहे, ठराविक 6-7 हजारपर्यंत पेमेंट असतात आणि तेही सकाळी 10:30ला जायचं, 5:30ला रिटर्न, म्हणजे 5:30ला तिथून सुटणार, तुम्ही घरी आहेत किती तुमचं अंतर आहे त्याच्यावर अवलंबून 1-1.5 तास तिथेच जाणार रस्त्याला, म्हणजे अजून 6:30-7 होणार घरी यायला. त्यातला अर्धा वेळ जरी तुम्ही इथे शिवणला दिलात दिवसभरातला, जे तुम्ही 10:30ला जॉबमध्ये जायचं असेल तर तुम्हाला घरातून 9:30-10ला बाहेर पडावं लागणार, म्हणजे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत, 6:30पर्यंत किती तास होतात?
तर त्याच्या अर्धे तास जरी तुम्ही या शिवणकामासाठी खर्ची घातला तर त्याच्या जेवढे तुम्हाला जॉबमध्ये जाऊन पेमेंट मिळणार आहे त्याच्यापेक्षा निश्चित जास्त पेमेंट तुम्हाला मिळणार आहे, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं कसं तुम्हाला काय करता येईल किंवा काय करायचं आहे हे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा, कारण असाच काहीतरी motivation तुम्हाला माझ्याकडून मिळावं या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर मोटिवेट झाला असाल तर आपल्या चॅनलवरती जे basic to advance blouse master क्लासचे व्हिडिओ आहेत ते खरंच बघा, त्याच्यासाठी तुम्हाला कोणतीही फी पे करायची नाही आहे. आणि हा जो कोर्स आहे तो हा अगदी ॲडव्हान्स लेवलचा कोर्स आहे, जो तुम्हाला अगदी मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यानंतर खूप सारी फी पे करून घेतल्यानंतरच शिकायला मिळतो. तो तुम्हाला यूट्यूबवरती फ्रीमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, त्याचा खरंच फायदा करून घ्या. आणि basic to advance blouse master क्लासचे फर्स्टचे व्हिडिओ म्हणजे साधारण 9-10 व्हिडिओ आहेत स्टार्टिंग बेसिकचे, ते तुम्ही करायचे आहेत. त्याच्यामधले 2-1 व्हिडिओ आहेत ते आपला शोल्डर मायनस चार्ट बघायचा कसा आणि कुठे मिळणार आहे तुम्हाला यावरचे आहेत. म्हणजे हार्डली 7 व्हिडिओ आहेत जे तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहेत आणि त्याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. एवढं जरी केला तरी तुमचं बेसिक 90% कंप्लीट होणार आहे. कारण ब्लाऊज कोणत्या पद्धतीचे असतात आणि तुम्हाला कटिंगमध्ये कोणती मेथड कशी वापरायची आहे हे डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आणि न स्किप करता स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा फक्त बघा, नंतर तुम्ही पेपर घेऊन बसा, पेपरवरती तुम्ही त्याचं ड्राफ्टिंग करा आणि पेपरच कट करायचा आहे तुम्हाला, कपड्यावरती कटिंग करायचं नाही आहे. आणि त्यानंतर जसजसं तुमची प्रॅक्टिस होईल, स्टार्टिंगला ही मेथड थोडीशी तुम्हाला जड वाटणार आहे, पण एकदा का तुमची ही मेथड तुम्हाला फिक्स झाली की तुमचं ब्लाऊज परफेक्टच येणार आहे. कारण या मेथडवाईज जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला कस्टमरशी म्हणजे ब्लाऊजमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाहीत. हा माझा अनुभव आहे. कुठे इथे मुंड्याला चुन्या येणं किंवा हात वरती केल्यानंतर ब्लाऊज वर सरकतोय, शोल्डरवरून ब्लाऊज घसरतोय किंवा बॅक साईडला ब्लाऊज ओढला जातोय किंवा बॅक साईडवरून ब्लाऊज असा पुढे ओढला जातोय, यासारखे जे नॉर्मली ब्लाऊजांमध्ये प्रॉब्लेम्स येतात त्यातला एकही प्रॉब्लेम आपल्या या मेथडनी जेव्हा तुम्ही ब्लाऊज कट करणार आणि स्टिच करणार आहात तर येत नाही. तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुमचे त्याच्यावरती काय रिॲक्शन्स आहेत यासुद्धा माझ्याबरोबर शेअर जरूर करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन आणि इंटरेस्टिंग टॉपिकबरोबर. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. Bye bye.